पोलिसांची नोकरी ही अतिशय आव्हानात्मक असते. त्यांच्या या सेवेचा टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी सन्मान केला. सुरक्षित नाशिकसाठी टाइम्स सन्मान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कर्तृत्वान नाशिक पोलिसांनी वेगवेगळ्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय आणि उपस्थितांना संबोधित करण्यात आलंय. यावेळी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी पुढाकार घेऊन देशातील 100 वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यात बदल करून नवीन कायदे अस्तित्वात आणले. या सुधारित नवीन कायद्याला प्रगत तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. सोशल मीडिया हे अभिव्यक्तीचे एक माध्यम आहे, परंतु त्यांचा चुकीचा वापर करून अनेक गुन्हे घडत आहे. वाढलेल्या आर्थिक गुन्ह्यांचा जलद गतीने रोखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभागाने एक डायनॅमिक प्लॅटफॉर्म तयार करून सर्व सोशल मीडिया कंपन्या आणि बँकांना एकत्रित आणल्या. या प्लॅटफॉर्मचे काम सध्या प्रगती पथावर सुरू असून कोणताही आर्थिक गुन्हा झाल्यास तो तात्काळ डिटेक्ट होईल अशी व्यवस्था उभारण्यात आली आहे. याशिवाय घडलेल्या गुन्ह्यांचा प्रभावी तपास करण्याकरिता आणि फॉरेन्सिक कॅपॅसिटी वाढविण्याकरिता फॉरेन्सिक व्हॅन्स पोलीस आयुक्तालयांना देण्यात आल्या. त्यासोबतच ड्रग्जचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने केंद्र सरकारने याविरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी सुरू केली आहे. तसेच ड्रग्ज प्रकरणात पोलिसांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असल्यास त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक युनिटमध्ये दामिनी पथक सुरू केलंय. वेगवेगळ्या ॲप्स आणि नंबरच्या मदतीने महिलांना या सेवा तात्काळ पुरविण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. शाळांमध्ये पोलीस दीदी गुड टच आणि बॅड टचचे मुलींना प्रशिक्षण देत आहे. तसेच भरोसा सेलच्या माध्यमातून त्रासित महिलांना मदत केली जात आहे. महिलांवरील गुन्हे हे अतिशय संवेदनशीलपणे हाताळले जावेत अशी माझी पोलिसांकडून अपेक्षा आहे. समाजाने वाढत्या विकृतींकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या मुलांना महिलांविषयी आदर आणि सन्मान शिकवणे व तो जागृत करणे गरजेचे आहे. ही भावना वाढीस लावली तर आणि तरच आपण वाढत्या विकृतींना आळा घालू शकतो, असे या कार्यक्रमावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या सन्मान सोहळ्याचे आयोजन मनोहर गार्डन येथे करण्यात आले होते, ज्यामध्ये नाशिक पोलिसांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पोलीस दलातील कार्य हे अत्यंत आव्हानात्मक असते. नाशिक पोलिसांनी त्यांच्या कार्यकुशलतेने अनेक गुन्हे सोडवले, ज्यामुळे त्यांना समाजात विशेष मान्यता मिळाली आहे. यावेळी पोलिसांनी केलेल्या कार्याचे कौतुक फडणवीस यांनी केले. महाराष्ट्र सरकारने पोलिसांना योग्य प्रशिक्षण आणि संसाधनाची उपलब्धता करून दिल्याने त्यांचे काम अधिक प्रभावी झाले. यामुळे मान्यवरांच्या उपस्थितीत पोलिसांच्या विविध उपक्रमांचे कौतुक करण्यात आले आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी शोध भूमिका बजावणाऱ्या 25 अधिकारी व अंमलदार यांना सन्मानित करण्यात आले.
या कार्यक्रमाप्रसंगी मंत्री छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे, देवयानीताई फरांदे व आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर यांच्यासह टाइम्स ग्रुपचे COO Sameer सैनानीसह विविध मान्यवर उपस्थित होते. ज्यामध्ये नाशिकचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. एबी न्यूजसाठी विवेक कडवे, नाशिक.